मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि मंचाच्या पुढे उपस्थित सर्व ज्येष्ठ मान्यवर यांना माझा जय सेवा. मित्रांनो, आज इथे उपस्थित झालेलो आहे त्या परिसंवादाच्या कार्यक्रमाचा विषय आहे वर्तमान परिस्थिती, बदलते संदर्भ आणि आदिवासींची अस्मिता आणि अस्तित्व यावरती काय परिणाम झालेला आहे वर्तमान स्थितीचा. म्हणजे एकंदरीत जे वर्तमान परिस्थिती आहे किंवा बदलते संदर्भ आहे त्याचं ते आदिवासींसाठी पोषक आहे की घातक आहे या विषयावर खऱ्या अर्थाने मला बोलायला आवडेल. आणि मी 10 मिनिटामध्ये मी माझे काही मुद्दे मांडायचा प्रयत्न करेल की जे अस्तित्व आणि अस्मिता आदिवासींची ते कशी जोपासल्या जाईल आणि वर्तमान स्थितीमध्ये ते जोपासल्या जात आहे का आणि त्याच्या पुढील आव्हाने काय आहे या संदर्भाने मला चर्चा करायला आवडेल. मित्रांनो, या विषयाला धरून सर्वात आधी मला चर्चा करायला आवडेल की वर्तमान स्थिती काय आहे, ज्या देशामध्ये आपण राहतो त्या देशाची वर्तमान स्थिती काय आहे. मग ते शैक्षणिक क्षेत्रात असो, ते राजकीय क्षेत्रात असो की ते सामाजिक क्षेत्रात असो, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण जर आज चित्र बघितलं तर दर दिवशी आपल्याला मानवाने मानवावर केलेला अत्याचाराच्या न्यूज ऐकायला मिळतात. मणिपूरची घटना सर्वांना माहिती आहे की तिथे आपली महिला बहीण निर्वस्त्र करून हिंड काढतात आणि या प्रकारचं जे वागणूक आहे, एक माणूस माणसाला कसं काय देऊ शकतो, अशा अत्याचाराच्या गोष्टी आपल्याकडे समोर येतात. चिमुकलींवरती बलात्कार होतात. हे खरंच माणूस म्हणून जगणारे लोक आहेत का? आणि हे सर्व जे काही आपलं वर्तमान स्थिती बघतो, मग राजकीय क्षेत्रामध्ये असेल की जे मागासलेला समाज आहे त्याचं शोषण करत असतात, भ्रष्टाचार आहे, अनेक अशा समस्या आहेत की त्या मानवी मूल्याला धरून नाही. आणि हे सगळं चित्र बघत असताना मला प्रश्न पडतो की ही अशी माणसे माकडे झाली कशी, ही अशी अचानक माणसे माकडे झाली कशी, माणसाच्या चेहऱ्याची माणसे गेली कुठे, माणसाच्या चेहऱ्याची माणसे गेली कुठे, आरशाला भावलेली पुस्तकातून वाचलेली माणसे गेली कुठे, माणसे गेली कुठे. सांगा माणसाच्या सभ्यतेचा काळ होता कोणता, सांगा माणसाच्या सभ्यतेचा काळ होता कोणता, कोणत्या काळात होती माणसे ही सभ्यती, कोणत्या काळात होती माणसे ही सभ्यती.
या प्रकारच्या ज्या ओळींनी आजचं वर्तमान मला चित्रित करायचं आहे. आणि हे जर मानवी मूल्य हरवून बसलेला जो आजची परिस्थिती आहे, या परिस्थितीमध्ये आदिवासींचे अस्तित्व आणि अस्मिता खरेच जोपासल्या जात आहेत का, आणि याच्यासाठी काय काय कारणं आहेत की ज्या अस्मिता आणि जे आदिवासींचे जे अस्तित्व आहे ते धोक्यात कसं आलेलं आहे, किंवा त्यापुढील आव्हाने आपल्याला समजून घेत असताना विविध क्षेत्रातील वर्तमान स्थितीला आपल्याला कोरिलेट करावं लागेल. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की या वैश्विक मानवी जीवनाच्या अत्यंत प्रारंभिक काळातील मानव जीवनसृष्टी आणि त्यांची संस्कृती याचा अविभाज्य घटक आणि एक अवशेष म्हणून, प्रारंभिक अवशेष म्हणून आपण आज आदिवासींकडे बघितलं पाहिजे. मित्रांनो, आज इतक्या वर्षानंतर प्रत्येक जण हा एन्व्हायरमेंट जो आहे, हा एन्व्हायरमेंट आपल्या सजीव सृष्टीला घातक होत चाललेला आहे. तो चांगलं कसं ठेवायचं त्याला आपण इंग्लिशमध्ये सस्टेनेबल डेव्हलपमेंट म्हणतो. आणि आपल्या देशातील जे काही राजकीय पुढारी आहेत किंवा आपलं गव्हर्नमेंट जे चालवतात आहेत ते सुद्धा आज इतक्या वर्षानंतर आपल्या विद्यार्थ्यांच्या सिलेबसमध्ये एन्व्हायरमेंटल सायन्स, नेचरमधल्या सगळ्या गोष्टी कशा ह्युमन बिंगसाठी इम्पॉर्टंट आहेत आणि each and every abiotic and biotic factors are how interact with each other. Means कुठलाही एक क्षेत्र घेतलं आपल्या जीवनसृष्टीवरचं तर त्यामध्ये दोन प्रकारच्या गोष्टी असतात, दोन प्रकारचे फॅक्टर असतात, ते म्हणजे एक सजीव आणि एक निर्जीव. परंतु सजीव जेवढा इम्पॉर्टंट आहे त्याच प्रकारे निर्जीव सुद्धा इम्पॉर्टंट आहे. आणि या जीवनसृष्टीवरती जेव्हा आपण जीवन जगत असताना आपली फक्त एका समुदायाची अस्मिता महत्वाची नाही, तर एका समुदायाचं अस्तित्व महत्वाचं नाही, तर या जीवनसृष्टीवरती जे जे सजीव आहेत त्या प्रत्येक सजीवाची अस्मिता आणि अस्तित्व हे इम्पॉर्टंट आहे. आणि त्याला कसं जोपासता येईल, ते जोपासण्यासाठी जे मानवी मूल्य आपल्याला आदिवासींनी समजून सांगितलेलं होतं ते आज ऱ्हास कसे पावत आहे याकडे आपल्याला दुर्लक्ष करून चालणार नाही. मित्रांनो, आज आपण इथे मित्रांनी सांगितलं की आमचा इतिहास चोरी करतो, आमचा जे काही ज्ञान आहे तो चोरी जातो. मित्रांनो, आदिवासी संस्कृती हे आज उपस्थित असलेल्या जेवढ्या काही संस्कृती आहेत त्यांचा उगमस्थान आहे. सगळ्या संस्कृती ह्या आदिवासींच्या संस्कृतीतून उगम पावलेल्या आहेत. आणि आदिवासीचं संस्कृती आपण जर विचारात घेतली तर आपल्याला कळते की आदिवासींचं निसर्गावरील प्रेम, आदिवासींचं वृक्षांवरील प्रेम, आदिवासींचं प्राण्यांवरील प्रेम, आदिवासी हे समूहामध्ये कसे जीवन जगायचं, धर्मनिरपेक्षता, स्वातंत्र्य, समता, बंधुता हे जेवढे काही एका ह्युमन बिंगला चांगलं जीवन जगायसाठी मानवी मूल्य लागतात किंवा ह्युमन व्हॅल्यूज लागतात, हे ह्युमन व्हॅल्यूज असंख्य वर्षा अगोदर ज्या संस्कृतीने, ज्या समाजाने, ज्या समूहाने या मानव सृष्टीवरती अनेक समाज उपस्थित आहेत त्यांना शिकवलं, त्यांना त्यांच्या दर्शनातून आपण शिकायला पाहिजे होतं, ते मानवी मूल्य आज हरवत चाललेलो आहे. आणि म्हणून आज असा प्रश्न पडतो की आज आपल्या देशामधील वर्तमान स्थिती जर बघितली तर माणूस हा माणूस म्हणून जगायला लायकीचा आहे की नाही याचा सुद्धा यक्ष प्रश्न आपण अनेक घटना जेव्हा आपण ऐकतो, आपल्या कानावर पडतात तर आपल्याकडे हे येतात. मित्रांनो, मी सांगेल की आदिवासीची अस्मिता हे काय काय आपण त्यांना डिफाईन करायचा प्रयत्न केलं तर आदिवासींची अस्मिता हे त्यांच्या पारंपरिक ज्ञानावरती अवलंबून आहे, त्यांच्या संस्कृतीवरती अवलंबून आहे, त्यांच्या भाषेवरती अवलंबून आहे, त्यांचं निसर्गाबद्दलचा जो ज्ञान आहे त्याच्याशी निगडीत हे आदिवासींची अस्मिता आहे. आणि ती अस्मिता खरंच इतक्या वर्षानंतर किती आव्हानांना समोर जात आहे, ती जोपासल्या जात आहे का, किंवा ते अस्मितेला धोका का पोहोचत आहोत याचा सुद्धा आपल्याला विचार करण्याची गरज आहे. आपल्याला माहिती आहे की आज इतक्या वर्षानंतर अनेक मान्यवरांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं की आज आमच्या आदिवासींच्या विविध परंपरा, विविध भाषा शैली ह्या लोप पावत चाललेल्या आहेत. मग याचं जतन कोण करणार? याचं जतन कोण करणार? या आदिवासी संस्कृतीतील जे मानवी मूल्य आहे ते मानवी मूल्य आपण जोपासू तरच आपण आपली अस्मिता टिकवू शकतो. पण टिकवत का नाही आहोत? काय कारण आहे? मित्रांनो, आज आपल्या देशाची प्रगती झाली. आपल्याला सर्वांना माहिती आहे की स्वातंत्र्यानंतर खरा तर अपेक्षित होतं की जे मागासलेला समाज आहे, जो उपेक्षित समाज आहे, त्याचा विकास व्हायला पाहिजे. पण 75 वर्षानंतर सुद्धा आज आपण याच्या चर्चासत्राच्या माध्यमातून हेच भाष्य करत आहोत की आपण आजही मागे का आहोत? याला कारण काय आहे? सरकार का रिस्पॉन्सिबल आहे का? आणि एकच अर्थाने आपण सरकारकडे सर्व दोष देत आहोत, तेवढंच नाही तर आपण किती त्यामध्ये रिस्पॉन्सिबल आहोत याचा सुद्धा विचार करण्याची गरज आहे. मित्रांनो, मला माहिती आहे की सरकारमध्ये जे काही पुढारलेले जाती आहेत ते प्रतिनिधित्व करतात, पण एवढं बोलून नाही होणार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला स्वातंत्र्यानंतर संविधान दिलं आणि त्या संविधानामध्ये आदिवासींची जे काही मागासलेल्या जाती आहेत, जमाती आहेत, त्यांच्या अस्मिता आणि अस्तित्व जोपासण्यासाठी त्याचं संरक्षण व्हावं यासाठी त्याच्यात तरतुदी आहे. आपल्याला आरक्षण मिळालेलं आहे. त्या आरक्षणाचा फायदा आपण 75 वर्षात किती घेतला?
आपल्याला जे काही संरक्षण मिळालेलं आहे संविधानामध्ये, आज महाराष्ट्रामध्ये 25 आमदार निवडून जातात आदिवासी समाजात. आपल्या विधानसभेमध्ये 25 आमदार जर आदिवासी समाजातून निवडून जात असतील तर 75 वर्षानंतर सुद्धा 25 आमदारांनी जे 5-5 वर्षांनी निवडून गेले असे असंख्य आमदारांनी काय केलं आपल्या समाजासाठी? काय केलं? त्या आमदारांचं कर्तव्य नाही आहे. ते आमदार जर आदिवासी समाजातून प्रतिनिधित्व करत आहे तर आदिवासी समाजाची सद्यस्थिती काय आहे, त्याला विकासात्मक दृष्टिकोन कसा द्यावा आणि आजच्या त्या सरकारमध्ये अशा योजना आणि ह्या सगळ्या गोष्टीतून आपल्या समाजाची, आपल्या कम्युनिटीचं प्रगती कशी व्हावी, कशी साधावी, हे विचार का मांडत नाही? मला सांगा की आज महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतात असा एखादा आदिवासी आमदार किंवा खासदार सांगा की त्याचे एक अस्तित्व आहे आणि इतर समाजाचे आमदार खासदार त्याच्या मागे मागे फिरतात आहे. असं शरद पवारांच्या मागे इतके सारे फिरतात, वडेट्टीवारच्या मागे फिरतात. आपल्या समाजाचा, आदिवासी समाजाचा खासदार आमदार याच्या मागे इतर समाजाचे आमदार खासदार का पळत नाही? तर आपण जे निवडून दिलेले पुढारी आहेत ते पुढारी स्वाभिमान विकलेले पुढारी आहेत हे म्हणायला मला कुठेही संकोच वाटत नाही. जर त्यांना आपल्या म्हणजे आदिवासींची काळजी नसेल, त्यांच्या समस्या फक्त भाषणातून सांगत असतील पण त्या समस्या सोडवण्यासाठी ते कुठलाही प्रयत्न करत नसतील, तर असे प्रतिनिधी आपल्या समाजातून जे तिथे जातात त्यांचं काय कर्तव्य आहे? मित्रांनो, स्वाभिमान जो आहे हा स्वाभिमान आपणच स्वतः हरवत चाललेलो आहे आणि आपण दुसऱ्याला दोष देऊ तर ते कितपत योग्य आहे? मित्रांनो, स्वाभिमान जो आहे आता यांच्या स्वतःच्या स्वार्थापोटी हे असे वागतात. हे गुलाम आहे, मानसिक गुलाम आहे. आपल्या समाजाला पुढे नेण्यासाठी त्यांनी आता इतर मराठा समाज इतका पुढे गेला, SCचा जो महार समाज आहे तो पुढे गेला, इतर समाज जो आहे पुढे जात आहे, त्यांना राजकीय पाठबळ मिळत आहे. त्या राजकीय क्षेत्रामध्ये राहणारे जे त्यांचे जे काही प्रतिनिधी आहेत ते योजना खेचून आणतात, आपल्या समाजाचा कसं फायदा करून घेता येईल यासाठी ते झटत असतात. मग आपल्या समाजाचे जे काही आमदार खासदार आहेत, प्रतिनिधी आहेत, ते का झटत नाही हा सुद्धा यक्ष प्रश्न या अनुषंगाने इथे चर्चेला आला पाहिजे. मित्रांनो, मी असं म्हणेन की कळीचे फूल झालो मी, कळीचे फूल झालो मी, फुलांचे हार झालो मी, कळीचे फूल झालो मी, फुलांचे हार झालो मी, जराशा अत्तरासाठी कित्येकदा ठार झालो मी, कित्येकदा ठार झालो. त्या फुलाप्रमाणे, त्या कळीप्रमाणे आपली अवस्था आहे मित्रांनो. आपले जे प्रतिनिधी स्वतःच्या स्वार्थापोटी आपलं स्वाभिमान विकून अलग वेगवेगळ्या ज्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय ज्या पातळीवरती जे पक्ष आहेत त्या पक्षांच्या समोर ते नतमस्तक होतात आणि आपलं सगळं स्वाभिमान विकून घेतात. हे काही असंच चालत राहिलं तर आपल्या आदिवासींचंच नव्हे तर कुठल्याही मागासलेल्या समाजाचं अस्मिता आणि अस्तित्व टिकवणं अगदी धोक्यात आलं आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घ्यायला पाहिजे.
आपल्याला आरक्षण आहे, आरक्षणाचा शिक्षणात किती फायदा झालेला आहे आपल्याला? जेव्हा आपण विचार करतो आजही, तर आज STचा जो काही कोटा आहे तो अजूनही वॅकंट आहे, त्या सीटा भरलेल्या नाही आहेत, त्यामध्ये आपल्याला योग्य क्वालिफाईड लोक मिळत नाहीत का? मग मिळत नाहीत तर मग आपण शिक्षणामध्ये मागे का राहिलो इतक्या 75 वर्षात, याची सुद्धा आपल्याला चर्चा करण्याची गरज आहे मित्रांनो. आज अनेकांनी बोललेले आहे, फक्त आदिवासीमध्ये गटतट आहे असं म्हणायचं मला मुळीच नाही, तर प्रत्येक समाजामध्ये जो मागासलेला समाज आहे तो जर मग SC असो ST असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढ्या साऱ्या जातींचे समूह बनवले आणि त्यांना SC आणि STचा दर्जा दिला. त्याची मागची भूमिका कदाचित अशी असावी की हे कमी संख्येने असलेले लोक जे जात म्हणून जर लढा देत असतील तर त्याचा कुठलाही प्रभाव पडू शकणार नाही, पण यांना संवर्गरित्या SC आणि ST मध्ये समाविष्ट केलं तर हे एकत्रितरित्याने एकोप्याने जर आपल्या अस्तित्वासाठी, आपल्या अस्मितेसाठी, आपल्या न्याय हक्कासाठी जर लढा दिले तर या सरकारला झुकवू शकतात, या सरकारमध्ये आपलं प्रतिनिधित्व मिळवू शकतात आणि आपल्या गरजा, आपल्या अपेक्षा पूर्ण करू शकतात. या उद्देशाने मला वाटते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला या संवर्गामध्ये विविध स्तरावरती आरक्षण दिलेलं आहे मित्रांनो. पण त्या आरक्षणाचा फायदा काय झाला? आज आरक्षणाचा फायदा काय झाला? आज आपण इथे अस्तित्वाची गोष्ट करतो, आज इथे आपण अस्मितेची गोष्ट करतो. आजच माझ्या मित्रांनी आता माझ्या 2 मिनिटापूर्वी बोलले की मला आदिवासी म्हणून सांगायला लाज वाटते. असे अनेक लोक आहेत की त्यांना आपला आदिवासी आहोत हे लपवायची गरज पडत आहे. मग हे जर आपणच असं करत असू तर आपली आदिवासींची अस्मिता कशी टिकवू हे तुम्ही सर्वांनी विचार करायचा आहे. अरे ज्या आदिवासींचा आदर्श इतर संस्कृतीने, इतर समाजाने घेतलेला आहे, ते मानवी मूल्य जे आहे इतर धर्माने पर्कोलेट झालेले आहे, त्यांनी आत्मसात केलेला आहे. आणि जीवन, मानवी जीवन या सृष्टीवरती कसं जगायला पाहिजे, त्या हिंदू धर्म असो, बौद्ध धर्म असो, यामध्ये जे काही मानवी मूल्य सांगितलेले आहे त्याच्याही पूर्वीच्या काळापासून आदिवासी संस्कृतीमध्ये हे मानवी मूल्य जपत होते. ते मानवी मूल्य ते आम्हाला सांगणार, आपल्या मानवी मूल्यांचा जो काही जोपासना आहे ते कोण करणार? आणि ते मानवी मूल्य जोपासण्याचे इतके चांगले मानवी मूल्य असूनही आज भौतिक सुखाचे जे चष्मे वापरून आदिवासींकडे बघतात, मागासलेल्या समाजाकडे बघतात, त्या आदिवासींची संस्कृती त्यांच्या दृष्टीने मागास अशी आहे. हे खरं आहे का? इतके सारे मानवी मूल्य ज्या संस्कृतीमध्ये ओतप्रोत भरून आहे ती संस्कृती, ती आदिवासी समाज समूह हा मागासलेला समूह कसा असू शकतो? वैचारिकदृष्ट्या आपण पुढे आलो पाहिजे, शैक्षणिकदृष्ट्या आपण पुढे आलो पाहिजे. का येत नाही मित्रांनो? आज इथे इतर समाजाचा विद्यार्थी हा CBSE स्कूलमध्ये शिकतो, कॉन्व्हेंटमध्ये शिकतो. मग आपला जो खेड्यापाड्यामध्ये, जंगलपाड्यामध्ये राहणारा आदिवासी आहे त्याला शिक्षण प्रॉपर मिळत आहे?
तिथे एकलव्य स्कूल तयार केले गव्हर्नमेंटने. गव्हर्नमेंट आदिवासींसाठी खूप साऱ्या योजना तयार करतात, पण त्या योजना पेपरवरतीच खूप चांगल्या दिसतात, परंतु खऱ्या अर्थाने आजपर्यंत इम्प्लिमेंट झाल्या असत्या तर आज आपण या चर्चासत्रामध्ये आदिवासींचं अस्तित्व आणि अस्मितेवरती चर्चा करायची वेळ आली नसती मित्रांनो. आणि म्हणून की खरंच जर आपल्याला आदिवासींची अस्मिता आणि अस्तित्व जर जोपासायचं असेल आणि संवर्धन करायचं असेल, टिकवायचं असेल, तर आदिवासी कमीत कमी आदिवासी म्हणून आपण एकत्र आलो पाहिजे. एक गट दुसऱ्या गटांवरती टीका करतो, दुसरा गट तिसऱ्या गटांवरती टीका करतो आणि आपापसातले इगो, हे इगो बाळगणारे कोण आहे? इगो बाळगणारे, इगो पहिले नव्हता ना. मग जेव्हा आपण अशिक्षित होतो, जेव्हा जंगलात राहत होतो, त्यावेळेस तो समूहाने आपण पुढे जात होतो. आज सुशिक्षित झालेला आहे आदिवासी, शिक्षण घेतलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने ते शिक्षित समाजातले जे काही प्रतिनिधी आहेत त्यांच्यामध्येच हा इगो आलेला आहे, त्यांच्यामध्येच हे गट आलेले आहेत. आणि मग या अशा गटातटाच्या याच्यामधून आपण आदिवासींचे अस्तित्व आणि अस्मिता कशा आपण जपल्या जातील याचा प्रश्नच आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने मी म्हणेन, करू नको निंदा कोणाची, करू नको निंदा कोणाची, अवगुण आपुले दिसती अंतरी, अवगुण आपुले दिसती अंतरी, अवगुण आपुले दिसती अंतरी. आपले अवगुण आपल्या अंतर्मनाला विचारा, स्वतःशी संवाद साधा की खरंच मी आदिवासीच्या अस्मिता आणि अस्तित्व टिकवण्यासाठी वागतो आहे का, काही करतो आहे का? आज इतक्या कमी संख्येने इथे उपस्थित आहेत मित्रांनो, हे शोकांतिका आहे. इतक्या वर्षापासूनची जर आदिवासी चळवळ आहे तर या आदिवासीच्या संमेलनामध्ये, कार्यक्रमामध्ये नोकरदार वर्गाची उपस्थिती कमी दिसते याच्यात. मग जे शिकले सवरले जे लोक आहेत त्यांना आदिवासींची अस्मिता आणि अस्तित्व टिकवण्याचं म्हणजे काही रिस्पॉन्सिबिलिटी नाही आहे. फक्त त्यांच्या जंगला पहाडामध्ये अशिक्षित वर्ग जो लोक राहतात आमचे आदिवासी, का त्यांनीच आपली रूढी परंपरा जोपासायची, त्यांनीच आपलं अस्तित्व आणि अस्मितेसाठी भांडण करत बसायचं, त्यांनीच जोपासायचं? खरा म्हणजे सुशिक्षित वर्ग जो आहे आपल्या आदिवासीचा, तो पुढे येऊन ह्या सर्वांसाठी आपल्याला लढा द्यायला पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने आपल्या आदिवासींची संस्कृती जे सगळ्या जगाला शिकवून गेलेली आहे की आपण सर्वांचं कल्याण होणारी जे भूमिका आहे, ते कल्याण होणारी भूमिका आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे, ठेवली पाहिजे. आणि ते बोलून, ते सांगून मी माझं आजचं लांबलेलं भाषण बंद करेल. राहो राहो सुखाने हा मानव इथे, या भूवरी या इथे, राहो सुखाने हा मानव इथे, या भुवरी भुवरी या इथे, कल्याण होवो माझे तुमचे, कल्याण मित्रांचे अन शत्रूंचे, कल्याण होवो माझे तुमचे, कल्याण मित्रांचे अन शत्रूंचे, कल्याण होवो साऱ्या जीवांचे, ही भावना कायम हृदयी वसे, ही भावना कायम हृदयी वसे. राहो राहो सुखाने हा मानव इथे, या भुवरी भुवरी या इथे. एवढीच अपेक्षा करतो की आपण या ओळीप्रमाणे सर्वांचं भलं व्हावं या दृष्टिकोनातून आपलं जीवन जगावं आणि आदिवासींची अस्मिता आणि अस्तित्व जोपासण्याचा आणि टिकवण्याचा प्रयत्न करावा. जय जोहार, जय उलगुलान.